हे मित्रांनो, माझ्याच गावातला लक्ष्मण सावकार म्हणून आहे. सकाळ सकाळ साप आलाय म्हणून बोलवलंय. कामाला बायका आहेत, भीती आणि मोठाच्या मोठा साप आहे म्हणून बोलवलेला आहे. त्याची पण चूक नाही आहे मित्रांनो, तसं कोणालाही भीती राहत्या, कारण ही ऊसाची शेती आहे आणि मध्येच एक वारुळ निर्माण झालं आहे. भरपूर शेती असल्यामुळे शेतकऱ्याला पण सगळ्या ठिकाणी लक्ष देता येत नाही आणि त्यानं साप आहे म्हणून हे बघितलं. हे किती मोठा वन्यजीव आहे बघा, जे की घोरपड तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढं आळं केलं, ही जी उपजीविका आहे आणि दिसायला किती मोठा आहे. मी फोकस
साप आहे म्हणून बोलवलं.
मावशी, ती किती मोठी घोरपड आहे बघा, हिच्यापासून काहीही धोका नाही आहे आणि ही रानातच राहणार. मग तुम्ही तिथं एवढं वाकून कशाला जाऊन बघितलं? कुणी बघितलं त्याच्यात?
मी ते बघितलं हो.
त्याच्यात वाकून ते बिळकात
मग इथं गाव काढायला लागली होती ही बांधली होती.
हा त्यात गेलं.
बेळकात नाही, इथं होतं, इथनं त्यात गेलं.
मग तुम्हाला साप आहे का घोरपड आहे हे कळलं नव्हतं?
नाही, त्यातच बसलेलं होतं, त्यातच बसलेलं होतं.
हा, हळूच वाकून बघितली.
मग हा इथं आली आणि इथलं असं करून लय वेळ मोठा आहे म्हणून असं करून बघितलं.
हा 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 मग काढा तेवढा हात घालून. आणि घोरपड आहे मावशे, ती घोरपडीला म्हणतात नाग जन्माला येतो पोटाला, हे सगळं चुकीचं आहे, गैरसमज आहे. या घोरपडीपासून कोणाला काहीही धोका नाही. हा वन्यजीव आहे, ह्याला कापून खात होती पहिली, पण गावली तर सात वर्ष सजा आहे ती शिकार फिकार करणारी, आणि तो काय कुणाला चावत नाही.
हा होय होय.
घोरपड घोरपड आहे, काय सुद्धा त्याच्यापासून धोका नाही आहे.
बघ
बघा ना याच्यात, अहो, तिकडे या, माझ्याकडे या. नाही आहे. घोरपड आहे ना, मोठीच्या मोठी आहे, लय मोठी घोरपड आहे ना.
लय मोठे घोरपडीच बिळ आहे.
हम्म घोरपडीचं बीळ आहे, राहून दे इथं शेतात, तुम्हाला काय करते ते? होय बाबा, चावत्या विषारे असं नाही, धरून काय करायचं आहे तिला? काय त्याचा काहीच फायदा नाही.
शेपट दिसलं म्हणजे आम्ही एवढं बघतो इथं शेपट दिसलं हो.
हा
कुठं आहे तो घरी?
मी नीट बघितलं नाही, मला वाटलं ते मोठा आहे ते साप.
तू तर बघायला पाहिजे होतोच नीट.
मी बी लक्षात दिलं नाही हो.
पोपट मामा बघ रे काय आहे.
तेवढं दिसलं आणि खालचं.
हा घोरपड आणि एवढी धर आणि काढ, त्यासनी जाऊन दे तिकडे, धुडकून घालो. इधर स्टिक कर की तेवढं धाडस. घोरपड चावत्या का तुला? काय पोपट, इंग्लिश मिडियमला सर्व्हिसला असल्यामुळं बॉम्ब झाल्या सगळे.
मग ते शेपूट दिसला हो.
हो का मावशी, साप ओळखतोय आपल्याला, शेपट दिसल्यामुळं ते साप झालं.
एवढं लावते कशाला हो त्याला?
हम्म.
साप दिसल्यावर ती भिवून दहा फूट लांब असते सगळे.
हा पळाला आणि तण वाढलेला आहे.
बघितलं आम्ही पळालो.
बेत्यात हे दिस लक्ष द्यायचं बारकाईनं, साप आहे का काय आहे. आता मी आलो सोडा गडबडीत अर्जंटमध्ये, भैयाचा फोन आल्यावर. मग काय करून दे भैया? नाही जाऊन दे, ते इथंच राहून दे, वन्य जीव आहे तो, त्याच्यापासून कोणालाच काय धोका नाही. घोरपडीचं काय भ्याय राहिली तर राहून दे, त्यातून मी नष्ट करतो, त्यातून हलवून बाजूला काढतो.
शेपट मारते ना.
शेपाट मारत्या हा मोठा काय सांगतो, त्यानं तिथं व्यवस्थित हे केलेलं आहे.
घर केलं या बसायला.
बघा ना किती मोठे आहे.
आणि ते शेपट दिसलं हो असं इथं बसले वाणी.
हं. हलवलं तरी पण हे उठतं ना याच्यातून.
पुढे घरच आहे.
घरच आहे ना त्याचं. निवांत बसलो इथे. आणि किती मोठा आहे बघ पोपट. हे व्हिडिओ लई मोठी घोरपड आहे, लई म्हणजे लई मोठी.
नाही घोरपड, जुनी घोरपड आहे.
हा
तुम्ही एवढ्या जणी हा एवढ्या जणी मलाच काय.
बघा ना किती मोठी आहे,
निघना झाली का?
बघा ना.
अरे बापरे.
इथं जवळ आण रे व्हिडिओ.
व्हिडिओ जवळ आहे.
तानाजी मालू सगळ्यांना सांगितलंय, घोरपड जशी चिकाटली की कोणाच्या देवाला बाहेर येत नाही. मी पकडलेले आहे हिला, इथं लोक भीतात म्हणून बाहेर सोडायला, पण ती येण्यास तयार नाहीये. बघा ती किती मोठी आहे, तिचं शरीर आणि बांधा. आणि ही शेपट मारत्या म्हणतात. हे शेपट मारून काय होणार आहे तिला? काहीही नाही. आणि किती मोठा वन्यजीव आहे बघा. या जीवाला शिकार करून लोक मारतात. कोणी अशा जीवांना शिकार करून मारू नका. छान आणि सुंदर मस्त अशी बसलेले आहे खोलमध्ये, तिला डिस्टर्ब न करता शेतकऱ्याला समजावून सांगितलेलं आहे. आणि याच्यापासून अजिबात धोका नाही, बरोबर आहे?
हो.
काही धोका नाही. मी हाताने तुला धरून दाखवलं. राहून दे. कुणाला सांगू नका, शिकार करून द्यायची नाही. समज शिकार व्हायला आली कोणतरी करीला, ते आपल्यात करत होती अशी गावली तरी बघायला मिळते का वन्यजीव? गेले गेले, मोर कमी आले, मोर सुद्धा नाही आहेत. आणि हे सगळं जपणं शेतकऱ्याचंच काम आहे ना. माझा प्राणी मित्र म्हणून मी तुम्हाला प्रबोधन करणं गरजेचं. साप असता मी धरलाच असता. आलं लक्षात? बसून दे तिथं पिल्ली अंडी घालायला. किती सुंदर घोसला केलाय बघ तिनं. ती जात्या का तिचा तिचं घर आहे समजत्या ती स्वतःला. एवढा त्रास देऊनही ती घोरपड यातून निघना. असून दे, राहून दे ना भैया, राहून दे, काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
राहू दे.
हां
हा हा हा.
है ना, पिल्ली घालण्यासाठी आली असेल तर ते राहत्या. कोणाला सांगू नको इथं घोरपड आहे, कोण तर कापून खातोय.
नाही ना. येऊन
लई घाण लवडे माणसं.
होय.
आणि जरी कापून खाताना घावला भगुन्या सकट त्याच्या सकट जप्त करतात फॉरेस्ट डिपार्टमेंट. राहून दे, चला जाऊ का भैया आम्हाला बी आपण नाही.
निभार आहे हा घर.
बरं, मोठी घोरपड आहे, राहून दे म्हटलं ना. घोसला कशांतर केलेलं आहे, किती सुंदर केलाय बघ. सावधगिरी घ्यायची.
डोळ.
हं जवळ तुम्हाला वाटतंय तुम्ही धरलं तर ते तुम्हाला चावत नाही.
मला वाटतं हिनच उकरून हे घर केलंय बघा, है नाही?
हा घोसला केलाय. हा हं. सुंदर असा घोसला बनवला.